नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 12 वर्षांनंतर येणाऱ्या सर्वात मोठ्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रारंभ. पवित्र स्नानासाठी हजारो भाविकांची गर्दी. राज्यातल्या शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी द्या, विरोधकांचा विधिमंडळात सरकारवर हल्लाबोल. 6 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी परतले. आणि भारत झिम्बाब्वे यांच्यात आज हरारे इथं तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना. 3-0 असं निर्भय यश मिळवण्याचा भारताचा निर्धार. नमस्कार, आणि सविस्तर वृत्त. सिंहस्थ कुंभमेळ्याला आज पहाटे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरुवात झाली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते कुशावर्त तीर्थक्षेत्रावर धर्मध्वजारोहण झालं. राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यावेळी उपस्थित होत्या. नाशिकमध्ये रामकुंडावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि या पर्वाची सुरुवात झाली. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. 12 वर्षांनंतर येणाऱ्या या सोहळ्यासाठी आणि पवित्र स्नानासाठी हजारोच्या संख्येनं साधू, महंत आणि नागरिकांची गर्दी रामकुंड आणि कुशावर्त तीर्थक्षेत्रावर उसळली आहे. या सर्व भाविकांसाठी विविध प्रकारच्या सोयीसुविधा प्रशासनानं केल्या, तसंच कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. 29 ऑगस्ट, 13 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबरला नाशिकमध्ये, तर कुशावर्त इथं 29 ऑगस्ट, 13 आणि 25 सप्टेंबरला शाही स्नान होणार आहे.
मंत्रोपचाराने थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून प्रदर्शित केला जातोय, त्याचं प्रसारण आपण पाहतोय. जे गौतमी गंगा गोदावरी तीर्थराज कुशावर्त सिंहस्थ कुंभमेळ्याचं हे स्थान जे महत्वाचं स्थान म्हणून गणलं जात.
चंद्र सुर असुर मुनीश्वर, इंद्र चंद्र सुर असुर मुनीश्वर, नम्र जया पायी प्रभूच्या, नम्र जया पायी, उदारतेला उपमा प्रभूच्या भुवनत्रयी नाही. उठा स्मरा श्री.
उठा स्मरा श्री त्र्यंबकेश्वरा, उठा स्मरा श्री त्र्यंबकेश्वरा, ज्योतिर्लिंग।
आषाढी एकादशीसाठी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झाल्यानंतर त्या पाठोपाठ इतर संतजनांच्या पालख्याही पंढरीची वाट चालू लागल्यात. वारकरी संत प्रभावळीतल्या संत जनाबाईंच्या पालखीचंही काल परभणी जिल्ह्यातलं त्यांचं जन्मगाव गंगाखेड इथून प्रस्थान झालं. गोदावरी काठावरच्या संत जनाबाईच्या मंदिरातून टाळा मृदुंगाच्या गजरात पादुका आणि पालखीची शोभायात्रा काढण्यात आली. संत जनाबाईंच्या अभंगांनी संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. संत मोतीराम महाराजांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या या दिंडीला 45 वर्षांची परंपरा आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी द्या या मागणीसाठी विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केला. विधानभवन परिसर आणि विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड घोषणाबाजी केल्यामुळे पावसाळी अधिवेशनाचा कालचा पहिलाच दिवस वादळी ठरला. कामकाज सुरू होताच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून स्थगन प्रस्ताव मांडत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप केला. यावेळी विरोधकांची घोषणाबाजीही झाली. सभागृहात गदारोळ सुरू असतानाच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी कार्यक्रम पत्रिकेवरील कामकाज पुकारलं. या गोंधळातच सरकारच्या वतीनं पुरवणी मागण्याही मांडण्यात आल्या. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काल सुमारे 14,793 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारच्या वतीनं सादर करण्यात आल्या. या पुरवणी मागण्यांवर येत्या 20 आणि 21 तारखेला चर्चा आणि मतदान घेण्यात येणार आहे. विधानसभेचं बहुतांश कामकाज गदारोळात पार पडल्यानंतर दिवंगत सदस्यांना श्रद्धांजलीपर शोकप्रस्ताव मांडून तो मंजूर झाल्यावर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. विधान परिषदेतही काल पहिल्याच दिवशी गोंधळाची परिस्थिती होती. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत चर्चा घ्यावी ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधान परिषदेचं कामकाज काल 3 वेळा तहकूब करण्यात आलं. गुजरातमधल्या उकाई धरणातून 16.5 TMC पाणी खानदेशातल्या उर्ध्वी तापी खोऱ्याला मिळावं अशी मागणी राज्याचे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी केली आहे. नदीजोड प्रकल्पांतर्गत राष्ट्रीय स्तरावरच्या विशेष समितीची 5वी बैठक नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत राज्यातल्या नारपार तापी, वैनगंगा गोसीखुर्द, दमणगंगा पिंजाळ या प्रकल्पांबाबत चर्चा करण्यात आली. दमणगंगा पिंजाळ या नदीजोड प्रकल्पाचा सविस्तर अहवाल तयार झाला असून या प्रकल्पातून मुंबई शहराचा 2050 सालापर्यंतचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. या प्रकल्पातून उपलब्ध होणाऱ्या उर्वरित पाण्याचा उपसा करून ते गोदावरी खोऱ्यात वळवण्यात यावं, तसंच या प्रकल्पाला राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करावा अशी मागणी शिवतारे यांनी केली.
रशिया आणि 5 मध्य आशियाई देशांचा यशस्वी दौरा पूर्ण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल रात्री उशिरा मायदेशी परतले. या दौऱ्यात पंतप्रधानांनी Uzbekistan, Kazakhstan, Russia, Turkmenistan, Kyrgyzstan आणि ताजिकिस्तान या 6 देशांना भेट दिली. या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधानांनी काल ताजिकिस्तानला भेट दिली. यावेळी दोन्ही देशांदरम्यान काही महत्त्वाचे करार करण्यात आले. मध्य आशियामध्ये ताजिकिस्तान भारताचा सर्वात जवळचा मित्र आहे असं पंतप्रधानांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात सांगितलं. ताजिकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष इमाम अली रेहमान यांच्याशी पंतप्रधानांनी परस्पर हितसंबंधांसाठी पूरक मुद्द्यांवर चर्चा केली. दहशतवाद आणि कट्टरवादाच्या वाढत्या धोक्याबाबत दोन्ही देशांनी चिंता व्यक्त केली. दहशतवादाविरोधात संघर्ष करण्यासाठी दोन्ही देशांनी आपली बांधिलकी व्यक्त केली. त्याचबरोबर दोन्ही देशातल्या कृषीविषयक समस्यांना तोंड देण्यासाठी परस्पर सहकार्य वृद्धिंगत करण्यावरही या दोन्ही देशांनी सहमती व्यक्त केली. राजकारणात शिस्तबद्ध आणि कर्मयोगी राजकारणी अशी स्वतःची ओळख निर्माण करणारे शंकरराव चव्हाण यांची आज जयंती. राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि देशाचं गृहमंत्रीपद त्यांनी भूषवलं, तसंच संरक्षण मंत्रीपदीही त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. सिंचन क्षेत्र हा त्यांच्या अत्यंत आवडीचा आणि अभ्यासाचा विषय. सिंचन क्षेत्रातलं त्यांचं कार्य उत्तुंग होतं. त्यांच्या कार्यकाळात जायकवाडी, पूर्णा, नांदूर, मध्यमेश्वर, ऊर्ध्व वैनगंगा, विष्णुपुरी, मांजरा, तेरणा, लेंडी असे मोठे प्रकल्प, अनेक मध्यम तर शेकडो लघु प्रकल्पांचा पाया रचला गेला. सिंचन क्षेत्रातील त्यांच्या अमूल्य योगदानामुळे आजचा दिवस सिंचन दिन म्हणून पाळला जातो. त्यांच्या जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किनारपट्टी लगतची राज्य, केंद्रशासित प्रदेश, विविध केंद्रीय मंत्रालयांमध्ये प्रभावी समन्वयाची गरज असल्याचं मत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं आहे. देशाच्या सागरी सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी काल राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली गोव्यामध्ये गृह मंत्रालयाच्या सल्लागार समितीची बैठक झाली. त्या बैठकीत ते बोलत होते. केंद्र सरकार आणि राज्यांच्या विविध यंत्रणांमध्ये समन्वय निर्माण करण्यासाठी सागरी सुरक्षाविषयक राष्ट्रीय समिती विविध प्रस्तावांच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवेल, तसंच सागरी आणि किनारपट्टीच्या सुरक्षेच्या संदर्भातल्या इतर बाबींचा आढावा घेईल असं त्यांनी सांगितलं. किनारपट्टीच्या सुरक्षा व्यवस्थेला अद्ययावत करण्यासाठी किनारपट्टीलगतची 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेश यांना सहभागी करून तटरक्षक दलाकडून सातत्यानं सुरक्षा सरावांचं आयोजन केलं जातं अशी माहितीही त्यांनी दिली. गायरान जमिनीच्या कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मानवी हक्क सुरक्षा दलाच्या वतीनं अमरावती इथल्या विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. वर्ष 2006च्या वनजमीन कायद्यानुसार पट्टे वाटप केलं जावं, तसंच अमरावतीमधल्या गर्ल्स हायस्कूल चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवावा अशा मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. मानवी हक्क अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातल्या निवासस्थानासमोर धरणं आंदोलन करण्याचा इशारा मानवी हक्क सुरक्षा दलानं दिला आहे.
आरोग्य विभागातल्या पदभरतीचा अनुशेष भरला तर या विभागाचं काम अधिक जोमानं होईल आणि आरोग्य समस्यांचं निवारण त्वरित होईल असं मत नागपूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीचे सभापती शरद डोनेकर यांनी व्यक्त केलं आहे. 11 जुलैला साजऱ्या झालेल्या लोकसंख्या दिनाच्या निमित्तानं नागपुरात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागासाठी फिरत्या व्हॅक्सिन व्हॅनचं उद्घाटन याप्रसंगी झालं. कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत कार्य करणारे कर्मचारी, परिचारिका आणि डॉक्टरांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असली तरी सेवेत असलेले डॉक्टर आणि इतर कर्मचारी अधिक वेळ देऊन करत असलेल्या रुग्णसेवेबद्दल डोनेकर यांनी समाधान व्यक्त केलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं मुंबईतल्या आझाद मैदान इथं थाळीनाद आंदोलन पुकारण्यात आलं. युती सरकारनं रद्द केलेली मानधनवाढीची रक्कम फरकासह द्यावी, मागील वर्षाचा बोनस देण्यात यावा, गेल्या वर्षीपासून सेवानिवृत्त झालेल्या आणि राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभाची रक्कम द्यावी अशा मागण्या या आंदोलनात करण्यात आल्या. या आंदोलनाचं नेतृत्व संघाचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी केलं. मुंबई मेट्रोच्या दरवाढीच्या प्रस्तावाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मेट्रोच्या दरनिश्चिती समितीनं मेट्रो दर 110 रुपयांपर्यंत वाढवले जाऊ शकतात असा प्रस्ताव दिला आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारलं असता मुख्यमंत्री म्हणाले की हा प्रस्ताव अद्याप सरकारला मिळालेला नाही, मात्र त्यात तथ्य असल्यास या प्रस्तावाविरोधात न्यायालयात जाऊ. सध्या वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रोचं कमाल तिकीट 40 रुपये आहे. मात्र या प्रकल्पावर अंदाजापेक्षा अधिक खर्च झाल्याचं सांगत रिलायन्स कंपनीनं आणखी दरवाढीची मागणी केली होती. त्यानंतर न्यायालयानं दर निश्चिती समिती स्थापन केली. या समितीनं केलेल्या शिफारशींवर कंपनी विचार करत असल्याचं रिलायन्सच्या प्रवक्त्यानं सांगितलं. उत्तर भारतात संततधार पावसामुळे अनेक ठिकाणी भूस्खलन आणि घरं कोसळली असून या घटनेत 15 जणांचा मृत्यू झाला. गेल्या 24 तासापासून उत्तर प्रदेशमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर हजारो एकर सुपीक जमीन पाण्याखाली गेली असून इथल्या नद्यांच्या पातळीत वाढ झाली असल्याची नोंद करण्यात आली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये अतिवृष्टीचा परिणाम इथल्या मानवी जीवनावर झालाय. अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग बंद ठेवण्यात आलाय. याचा परिणाम अमरनाथ यात्रेवर झाला असून अमरनाथ यात्राही स्थगित झाली आहे. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम जिल्ह्यात भूस्खलनामध्ये 4 जण ठार झाल्याचं वृत्त आहे. काश्मीरमधली झेलम नदीची पातळी पाहता प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. डेहराडून आणि मनाली इथंही अतिवृष्टीचा फटका बसलाय.
पुण्यातल्या म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा नगरीत कालपासून 42व्या ज्युनियर आणि 32व्या सब ज्युनियर ग्लेनमार्क राष्ट्रीय जलतरण स्पर्धेला सुरुवात झाली. महाराष्ट्र जलतरण संघटनेनं या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. पहिल्याच दिवशी यजमान महाराष्ट्र संघानं वॉटर पोलो प्रकारात 18 वर्ष वयोगटात विजयी सलामी दिली. महाराष्ट्रानं मुलांच्या गटात कर्नाटकचा 11-3 असा सहज पराभव केला. त्याचप्रमाणे पंजाबनं मणिपूर संघावर तर केरळनं दिल्लीवर मात केली. रिले स्पर्धा प्रकारात महाराष्ट्राच्या 10 वर्षांखालच्या मुलींच्या संघानं आपल्याच राज्यानं पूर्वी केलेला राष्ट्रीय विक्रम मोडला. 2008 साली महाराष्ट्र संघानं फ्रीस्टाईल रिले प्रकारात मुलींच्या गटात नोंदवलेला 2 तास 15 मिनिट आणि 30 सेकंदांचा विक्रम मोडीत काढत मुलींच्या संघानं काल 2 तास 11 मिनिट आणि 30 सेकंदाचा नवा विक्रम नोंदवला. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि झिम्बाब्वे यांच्यात आज हरारे इथं 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला शेवटचा सामना होतो आहे. या मालिकेतले पहिले 2 सामने यापूर्वी जिंकून भारतानं मालिकेत 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. आजचा सामनाही जिंकून मालिकेत 3-0 असं निर्भय यश मिळवण्याचा भारताचा निर्धार आहे, तर शेवटचा सामना जिंकून आपली पत राखण्याचा झिम्बाब्वेचा प्रयत्न असेल. हवामान वृत्त. येत्या 36 तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. 12 वर्षांनंतर येणाऱ्या सर्वात मोठ्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये प्रारंभ. पवित्र स्नानासाठी हजारो भाविकांची गर्दी. राज्यातल्या शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफी द्या, विरोधकांचा विधिमंडळात सरकारवर हल्लाबोल. 6 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी परतले. आणि भारत झिम्बाब्वे यांच्यात आज हरारे इथं तिसरा एकदिवसीय क्रिकेट सामना 3-0 असं निर्भेळ यश मिळवण्याचा भारताचा निर्धार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.